यावेळी ज्येष्ठ विधीज्ञ दिलीपराव शिंदे शिक्षक बँकेचे माजी अध्यक्ष नवनाथ जाधव येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर दिलावर मुल्ला इसाक मुल्ला डॉक्टर महेश काटकर किरण लंगडे महेश गिजरे सौ सुलभा शिंदे ॲडव्होकेट कृष्णात कालेकर बंटीभाई मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी ॲडव्होकेट अनिल गोडसे सौ कल्पना गोडसे सौ पुष्पा शिंदे सौ सीमा मंगरुळे रियाज मुल्ला आयाज मुल्ला संतोष इंगळे सौ सुजाता इंगळे नरेंद्र गोडसे ॲडव्होकेट संतोष भोसले ॲडव्होकेट प्रतीक्षा भोसले नितीन लंगडे डॉक्टर चंद्रशेखर नांगरे डॉक्टर सौ आशा नांगरे डॉक्टर वैभव भंडारे विनोद भंडारे शीतल शिंदे मनिषा जाधव डॉक्टर सौ प्राजक्ता काटकर अनिल खड डॉक्टर श्रावणी जोशी वाज काझी दिलीपराव पाटोळे मुकुंद माने डॉक्टर अकबर काझी डॉक्टर संतोष जाधव चैतन्य महामुनी सौ विनया तिडके भीमसेन सुपले अभय देशमुख प्रिया इनामदार राहुल साणप शशिकांत बागेकरी वैशाली कालिकर आदींनी गीते सादर केली मोहम्मद रफी यांची गीते सादर होत असताना उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट करत दाद दिली आहे ॲडव्होकेट गोडसे यांनी स्वागत केले आयज मुल्ला यांनी सूत्रसंचालन केले संतोष शिंगळे यांनी आभार मानले हली <laughs> की <laughs> मयूर <laughs> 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 हम कल रहे तो चालू बदले चले आए हम कल रहे तो जाना दो बदले चले आए हम तेरे तेरे जन्म पाले हैं हम कल रहे तो क्या जिमने पाले हैं हम कल रहे तो ज्यादा रूप से चले आए हम तेरे तेरे आज का है जो कल रहे सब ध्यान में परदे पर नहीं ये देश में बाला चंदना सल्ला सल्ला चंदना है तेरी सल्ला चंदना ये देश में बाला चंदना सल्ला सल्ला चंदना है ओ चंदना मन चले चलते चलते तो न कोई आई अरे काले कता वो दिल वाले आई अरे काले वो चाछु दिल वाले आई मैं ताले में डाल जाऊं पर तेरे पास के हरों और मैं ताले में डाल है तो नहीं दिल गिर लो तुझमे ते हवं नको सोनू रे माय होगो

तुमसे अच्छा कौन है दर्दे जिगर दिल में जगाया आपने दर्द दिल दर्दे, दर्दे जिगर दिल में जगाया आपने कहले तुम शायर दा

<Surs> एरडा न्यूज साठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर वडूस आपल्या भागातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एरडा न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा